द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य शाखा कोल्हापूर अंतर्गत जिल्हास्तरीय पुरस्कार कार्यक्रम उत्साहात संपन्न. रविवार दिनांक 8/12/2024 रोजी द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य शाखा कोल्हापूर यांच्या वतीने स्वर्गवासी पांडुरंग दादोबा माने सांस्कृतिक भवन, दत्त मंदिराजवळ, फुलेवाडी, कोल्हापूर येथे द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य शाखा कोल्हापूर अंतर्गत जिल्हास्तरीय पुरस्कार कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सागर शेळके यांनी प्रमुख पाहुण्यांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. प्रमुख अतिथी माननीय अन्सार शेख, माननीय सचिन कदम, माननीय राहुल माने, माननीय जीवन मोहिते, माननीय अनिल शिंदे, माननीय सौ सुषमा पाटील, माननीय अरविंद देसाई, माननीय अभिषेक डोंगळे, माननीय प्रकाश पाटील या सर्व पाहुण्यांचे द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय सागर शेळके, उपाध्यक्ष माननीय राजेंद्र सूर्यवंशी, कोल्हापूर जिल्हा कोषाध्यक्ष माननीय संपादक सचिन गवळी, नारायण लोहार व इतर पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्राध्यापिका सुषमा पाटील यांनी पत्रकारांची जबाबदारी, लोकशाहीचा चौथा स्तंभ प्रसारमाध्यम. द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर शाखेचे अभिनंदन केले. पत्रकार व लोकशाही याचा समन्वय कसा राखला पाहिजे हे विशद केले. माननीय अन्सार शेख यांनी द युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या कार्याबद्दल माहिती दिली. पत्रकार कसा असायला पाहिजे हे नमूद केले. माननीय अनिल शिंदे, एअरपोर्ट डायरेक्टर यांनी काम करणाऱ्याला पुरस्कार म्हणजे चांगल्या कार्याची पोचपावती. कर्तृत्ववान माणसाच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली की त्यांच्या कार्याला आणखी गती मिळते असे सांगितले. गोकुळचे संचालक माननीय प्रकाश पाटील यांनी पत्रकार आपल्या माध्यमातून समाजावर चांगले संस्कार करतात, चांगले काम करणाऱ्याला पुरस्कारामुळे आणखी काम करण्याची प्रेरणा मिळते असे सांगितले. RTO अधिकारी माननीय अरविंद देसाई यांनी पत्रकार व पुरस्कारप्राप्त सत्कार मूर्तींचे अभिनंदन केले व संघटनेच्या कार्याचे कौतुक केले. तसेच कर्तृत्ववान माणसाच्या कार्याला पुरस्काराने काम करण्याची अधिक गती वाढते हे आवर्जून सांगितले. यानंतर पुरस्कार व्यक्तीचा यथोचित सन्मानपत्र, शाल, सन्मान चिन्ह देऊन प्रमुख पाहुणे व द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्ती कोल्हापूर जिल्हा खजिनदार अजित शिंदे, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष शीतल कांबळे, माननीय दिलीप भिसे, संजय गायकवाड, राहुल कुंभार, सखाराम भणगे, सुभाष जामदार, अशोक दरेकर, ईश्वरा गायकवाड, बाबूराव शिर्के तसेच इतर सत्कार मूर्तींचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष भोसले व बाबूराव घुरके यांनी नाविन्यपूर्ण केले. या कार्यक्रमाला द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य व कोल्हापूर जिल्हा शाखेचे संदीप कोले, समीर पेंढारी, असलम मुजावर इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. बाबुराव घुरके यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. सत्याचा न्यूजसाठी कोल्हापूरहून नारायण लोहार.